Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राजकीय, सामाजिक क्षेत्रात आपल्या उत्तुंग कार्याचा ठसा उमटवणारे वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष तसेच श्री व्यंकटेश्वरा शेतकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोकराव स्वामी मित्रमंडळ व संग्राम स्वामी युवा मंच, इचलकरंजी.
ए एस ट्रेडर्स ॲण्ड डेव्हलपर्स L L P कंपनीचा एजंट आरोपी अमित शिंदे याची साठ लाख रुपये किंमतीची अलिशान मर्सिडीज बेंझ कार जप्त. ए एस ट्रेडर्स व त्याचे इतर उपकंपनीचे संचालक यांनी यातील गुंतवणूकदार यांना वेगवेगळी प्रलोभन व आमिष दाखवून त्यांचेकडून मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीसाठी पैसे स्वीकारून दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पूर्तता न करता कंपनीचे कार्यालय बंद करून केलेल्या फसवणूकबाबत यातील फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शाहूपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपी अमित अरुण शिंदे, वय सत्तेचाळीस, राहणार Silver Glades apartment, flat number वा शून्य शून्य दोन, मेनन बंगल्या शेजारी, लिशा हॉटेलजवळ, कोल्हापूर यास गुन्ह्याच्या तपासात दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अटक करण्यात आलेले असून तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. आरोपी अमित शिंदे याने त्याची पत्नी सौ आर्या अमित शिंदे हिच्या नावे असलेली मर्सिडीज बेंझ क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एक्स शून्य नऊ शून्य नऊ ही कोथरूड, पुणे येथील ॲटोनेशन शोरूम येथे असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने तपास पथकमधील पोलीस अंमलदार विजय काळे, राजू येडगे, राजेंद्र वरंडेकर यांनी सदर गुन्ह्यातील ब्लॅकलिस्ट करण्यात आलेली अलिशान मर्सिडीज बेंझ रजिस्टर क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एक्स शून्य नऊ शून्य नऊ हे चारचाकी वाहन कोथरूड, पुणे येथील ॲटोनेशन पुणे येथून कायदेशीर कारवाई करून नमूद गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनानुसार व पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की, कोल्हापूर यांच्या पर्यवेक्षणाखाली तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर व तपास टीम करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.